विठ्ठल भक्त संत कुर्मदास. पैठणमध्ये राहणाऱ्या 22 वर्षाच्या कुर्मदासने आईला हाक मारली, आई ये, चल लवकर, कीर्तनाची वेळ झाली. आई वैतागून म्हणाली, कीर्तन कीर्तन, रोज कीर्तन. गुडघ्यापासून तुला पाय नाहीत, कोपरापासून तुला हात नाहीत, कोण नेईल रोज तुला कीर्तनाला? बरं लहान नाहीस आता, 22 वर्षाचा मोठा झालाय, आता नाही सहन होत मला तुझं ओझं. आई खरं आहे ग तुझं, मी 22 वर्षाचा घोडा झालोय, पण तुझ्या काहीच उपयोगाला नाही आलो. माझ्या वडिलांनी झुरून झुरून प्राण सोडला आणि मी जिवंत राहिलो. बिन हाताचा बिन पायाचा लंगडा लोळा, त्यात माझा काय ग दोष आई? आई फक्त आजच्या दिवस घेऊन चल मला कीर्तनाला, उद्या नाही म्हणणार मी तुला. आईचे डोळे डबडबले. शेवटी आई होती ती. आईने हातपाय नसलेल्या व अंगावर फक्त लंगोट बांधलेल्या कुर्मादासला पाठीवर घेतलं व कीर्तनाच्या ठिकाणी त्याला सोडून दिलं. भानुदास महाराजांचं कीर्तन चालू होतं. भानुदास महाराज म्हणजे एकनाथांचे पंजोबा. कीर्तनाला भरगच्च गर्दी. कुर्मादासला चालता येत नाही, परंतु लोटांगण घेत घेत माणसातून रस्ता काढत काढत पोटावर फरफटत कुर्मादास समोर आला व पहिल्या रांगेत बसला. गळ्यात तुळशी माळ, कपाळी टिळा लावलेल्या कुर्मादासवर महाराजांचं लक्ष गेलं. महाराज म्हणाले, आलास कुर्मादासा? हो महाराज आलो. अरे कुणाबरोबर आलास? महाराज आईनं आणून सोडलं. अरे कशाला आईला त्रास दिलास, आता घरी कसा जाशील? महाराजांनी विचारलं. नाही महाराज, आता मला घरी नाही जायचं. हे ऐकून महाराज म्हणाले, अरे कुर्मादासा, आज काल्याचं कीर्तन हे संपलं की आम्ही निघालो पंढरीला, मग तू कुठे जाशील? कुर्मादास बोलला, महाराज मी पण येऊ का पंढरीला? अरे कुर्मादासा, तुला कीर्तन ऐकायला आईच्या पाठीवर यावं लागतं, तुला कोण नेईल रे पंढरीला एवढं लांब? महाराज तुम्ही फक्त हो म्हणा, पहा मी येतो का नाही पंढरीला. महाराज हसत हसत विनोदाने हो ये म्हणाले. रात्री सर्व वारकरी झोपलेले पाहून हे उठले, स्नान केलं व फरफटत फरफटत लोटांगण घालत पंढरीचा रस्ता धरला. तांबडं फुटलं, लोक उठू लागले. लोकांना विचारू लागला, अहो महाराज पंढरीचा रस्ता कोणता हो? लोक सांगू लागले, इथून पुढे जा आणि पुढे जाऊन पुन्हा विचारा. सकाळी 10 वाजेपर्यंत कुर्मादासनं बीड गाठलं. वेशीवर हनुमंताच्या मंदिरात जाऊन ओरडू लागला, ऐका हो ऐका, भानुदास महाराजांची दिंडी पंढरीच्या वाटेवर आहे हो. कुणी कालवण आणावे, कुणी भाकरी आणाव्या. महाराजांची दिंडी येईपर्यंत जेवणाची सोय झाली होती. भानुदास महाराजांनी बिना हातपायाच्या कुर्मादासला पाहिलं व आश्चर्याने विचारलं, कुर्मादासा कसा आलास रे? महाराज तुमच्या होन मला आणलं, कुर्मादास बोलला. महाराजांनी सर्वांना भाजी भाकरीचं जेवण दिलं. प्रवचन झालं, कीर्तन झालं, हरिपाठ झाला. महाराज म्हणाले, आपल्या उद्याच्या मुक्कामाचा मांजरसुंबा. रात्री वारकरी झोपले की कुर्मादास फरफटत निघाला. खरडत खरडत त्यानं दिवस उगवायला मांजरसुंबा गाठलं. तिथंही त्यानं हाकार दिला व भोजनाची व्यवस्था केली.
एक एक मुक्काम मागं पडू लागला. लोळण घेऊन घेऊन अंगाची पुरी चाळण झाली होती. परंतु कुर्मादासचं ध्येय एकच, विठुरायाची भेट. येरमाळा बार्शी असं करत करत शेवटी लऊळ गाव आलं. कर्डूवाडीच्या पुढे 7 किलोमीटरवर लऊळ हे गाव. तिथंही कुर्मादासनं भोजन गोळा केलं, दिंडी मागून आली. सर्वांची जेवणं झाली. कुर्मादास एका कोपऱ्यात विव्हळत पडला होता. भानुदास महाराज त्याच्याजवळ आले व त्याला म्हणाले, कुर्मादासा, आता फक्त एकच मुक्काम राहिला आहे, मग तू तुझ्या विठुरायाला भेटशील. कुर्मादास बोलला, नाही महाराज, आता मी नाही येऊ शकणार पंढरीला. अरे असं का म्हणतोस कुर्मादासा? एवढ्या लांब आलास आणि आता फक्त एका मुक्कामावर आली आहे पंढरी. कुर्मादासला बोलणंसुद्धा असह्य झालं होतं. तो पालता होता तो उताना झाला, त्याचं सगळं पोट सोलून निघालं होतं. त्याच्या शरीरावर प्रचंड जखमा झाल्या होत्या. त्या जखमात असंख्य खडे रुतलेले होते, अंगातून रक्त वाहत होते. कुर्मादास थकून गेला होता. त्याला बोलण्याचं देखील त्राण राहिलं नव्हतं. निघाल्यापासून त्याच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. सगळ्या दिंडीसाठी त्यानं अन्न गोळा केलं, परंतु स्वतःच्या पोटात मात्र अन्नाचा कणही नव्हता. महाराजांनी याचं कारण विचारल्यावर तो सहज म्हणाला, महाराज, मलमूत्र कोण धुईल माझं? घरी आई धुत होती, इथं कोण धुईल म्हणून अन्न पाणी सोडलं. कुर्मादासचं हे बोलणं ऐकून भानुदास महाराजांचे डोळे डबडबले. कुर्मादास, काय केलं हे? महाराज घरी राहून काय केलं असतं? निदान पंढरीच्या वाटेवर आलो तरी. महाराज, आता फक्त एकच करा, पंढरपूरला गेल्यावर पांडुरंगाला दोनदा नमस्कार करा आणि त्याला सांगा, हे पांडुरंगा, तुझ्या पायाजवळ यायला कुर्मादासचं पुण्य थोडं कमी पडलं. या जन्मात नाही पाहता आलं चरण, पांडुरंगाला माझा एवढा निरोप द्या. असं म्हणून तो तिथंच विव्हळत पडला. भानुदास महाराजांचे पाय आता जड झाले. तसेच जड पावलांनी कुर्मादासला सोडून ते पंढरपुरात आले. चंद्रभागेचं स्नान झालं व विठुरायाच्या दर्शनाला उभे राहिले. भानुदासांनी पांडुरंगाकडं पाहिलं, पांडुरंगाने भानुदासाकडं पाहिलं. अंतकरणातलं चिंतन तिथपर्यंत पोहोचलं. पांडुरंग रुक्मिणी मातेला म्हणाले, रखुमाई, तू वारी सांभाळ, मी माझ्या भक्ताला कुर्मादासाला लवला भेटायला चाललो. पांडुरंगाने गरुडाला आज्ञा केली. विठ्ठल कुर्मादास जवळ आले. कुर्मादास निपचिप शुद्ध हरपून त्या वाळवंटात पडला होता. जखमांनी अंगाची लाही लाही झाली होती. शरीरातून रक्त वाहतच होतं. विठ्ठलांना हाक दिली, कुर्मादासा, अरे डोळे उघड, बघ मी आलोय तुझ्यासाठी. मोठ्या हिमतीने कुर्मादासनं अर्धवट डोळे उघडले. पाहतो तर प्रत्यक्षात विठुराया समोर उभे होते. विठ्ठला, विठ्ठला, माझ्या पांडुरंगा म्हणत कुर्मादास पुन्हा विठ्ठलाच्या दिशेने फरफटत लोटांगण घेऊ लागला. एवढ्यात पांडुरंगाने कुर्मादासाकडे धाव घेतली. त्याचं शिरकमल आपल्या मांडीवर घेतलं व म्हणाले, कुर्मादासा, तू जिंकलास, तुझे ध्येय पूर्ण झालं. बघ, मी स्वतः तुझ्या विठ्ठल, तुझा पांडुरंग तुझ्या भेटीला आला आहे. होय विठ्ठला, आता हीच माझी पंढरी. कुर्मादासने डोळे भरून पांडुरंगाला पाहिलं व डोळ्यातील अश्रूंनी विठ्ठलाला नमन केलं व आपला प्राण सोडला.
धन्य धन्य तो कुर्मादास आणि धन्य त्याची भक्ती. विशेष म्हणजे मित्रांनो, हे जे कुर्मादास होते ना, ते जातीने मुस्लिम होते. आजही लौळ येथे त्यांची कबर आहे आणि त्या कबरीसमोर विठ्ठलाची गोजीरवाणी मूर्ती उभी आहे आणि मंदिरावर कळस आणि कबरीवर गुंबद आहे. तर मित्रांनो, विचार करा की ज्या जातीची लोकं आपण विश्वास ठेवू शकत नाही अशी लोकं जर आपल्या पांडुरंगाचे भक्त असू शकतात तर आपण का नाही? आपण आपल्या गळ्यात माळ घालून आपण पांडुरंगाची सेवा का करू शकत नाही? जर व्हिडिओ आवडला असेल, जर ही कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आणि मला खात्री आहे की जर कोणाला आवडली असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहिल्याशिवाय ती व्यक्ती राहणार नाही. आणि जर काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर अशा प्रकारच्या हृदयस्पर्शी कथा, भावनिक कथा, भगवंताच्या कथा, भगवंताचे नामस्मरण, सगळे उपाय, काही गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.